धाराशिव येथे गोवंश तस्करी करणाऱ्यांना पोलिसांचा चाप, दोन आरोपी ताब्यात, चार गायींची सुटका. राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे. धाराशिव प्रतिनिधी. शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास एक वाजता राहू मांडवगण मार्गावर एम एच तेवीस ए यू शून्य शून्य त्रेचाळीस या क्रमांकाच्या पिकअप वाहनामध्ये गोवंश तस्करी होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्याने तातडीने कारवाई करण्यात आली. या माहितीच्या आधारे मांडवगण पोलिसांनी वाहन थांबवून तपासणी केली असता पिकअपच्या मागील बाजूस चार गायी क्रूरपणे बांधलेल्या अवस्थेत आढळून आल्या. त्यापैकी एक गाय मृत अवस्थेत होती. या घटनेनंतर वाहन चालकाची चौकशी करण्यात आली असता त्याने आपले नाव सोहम टिळे, राहणार राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे असे सांगितले. त्याच्यासोबत असलेल्या ओमकार दशरथ सायकर, राहणार राहू, तालुका दौंड यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. चालक सोहम टिळे यांनी चौकशीत सांगितले की त्या गायी उस्मानाबाद येथे कत्तलीसाठी नेत होते. या तस्करीत सराईत गायींचा दलाल सरदार गोतस्कर याचाही सहभाग असल्याचे पोलीस तपासातून समोर आलं आहे. मांडवगण पोलिसांनी वाहन जप्त करून दोन्ही आरोपींवर कायद्यानुसार प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सर्व चार गायींना वाचवून बोरमलनाथ गोशाळा, केडगाव चौफुला येथे सुखरूप सोडण्यात आले. या कारवाईत गोरक्षक गौरव सारवड, मंगेश चिमकूर, विकास शेंडगे, अभि फासोळे, संकल्प पाटोळे, ऋषभ लवटे या कार्यकर्त्यांनी सक्रिय सहकार्य केले. या धाडसी कारवाईबद्दल मांडवगण पोलीस प्रशासनाचे व गोरक्षक बांधवांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. Maharashtra Police News चोवीस साठी शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार. Maharashtra Police News चोवीस, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.